फडणवीस सरकारने, उद्धव ठाकरे यांनी आमचा पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही फायदा झाला नाही - संजय राऊत. कारणाशिवाय सध्याच्या राजवटीत आणि भाजपच्या फायद्याशिवाय काही होत नाही. अरुण गोयल यांना सर्व नियम, कायदे, कानून आणि संविधान डावलून त्यांना निवडणूक आयुक्त केलं. प्रशांत भूषण यांनी त्यांच्याविषयी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांच्या निवडणुकीसंदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. त्यावरही सरकारने कोणतीही भूमिका घेतली नाही आणि आता त्यांना राजीनामा दिला, त्यामुळे ठरवून घोळ घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. निवडणूक आयोग असलं काय आणि नसलं काय, या देशाला काही फरक पडत नाही. आधी तुमची जागा वाटप नीट करा. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रात भाजप पक्ष आणि त्यांचे दोन डंपर त्यांच्या हातून निसटतायत. यामुळे महाराष्ट्रातून जाऊन लोकांनी मोदींना विनंती केली आहे की तुम्ही महाराष्ट्रातून निवडणूक लढा आणि मोदी ती ऑफर स्वीकारत आहेत. मोदी महाराष्ट्रातून लढले तर यांना 4-5 जागा मिळतील. गडकरींचे तिकीट कापून नागपुरातून लढावं असं मोदींच्या डोक्यात आहे. आम्ही सर्व मिळून 40च्या वर जागा जिंकणार आहोत आणि हे जर रोखायचं असेल तर मोदींनी महाराष्ट्रातून नागपूर किंवा पुण्यातून निवडणूक लढावी ही त्यांची भीती आहे.
कारणाशिवाय सध्याच्या राजवटीत कारणाशिवाय आणि भाजपच्या फायद्याशिवाय काही होत नाही. अरुण गोयल यांना सर्व नियम आणि कायदे, कानून, संविधान डावलून त्यांना निवडणूक आयुक्त केलं. प्रशांत भूषण यांनी त्याच्याविषयी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्यांच्या निवडणुकीसंदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. तेव्हाही सरकारनं त्याच्यावरती कोणती भूमिका घेतली नाही. आता त्यांनी राजीनामा दिला, म्हणजे काहीतरी ठरवून घोळ घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता निवडणूक आयोग हा 3 जणांचा असतो. आता फक्त राजीव गोयल आहेत, एक निवृत्त झाले होत आहेत झाले, दुसऱ्यांनी राजीनामा दिला. आता उरलेल्या ज्या 2 रिकाम्या जागा आहेत तिथे जसे गव्हर्नर नेमले जातात भारतीय जनता पक्षाचे, तसे कोणीतरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेमले जातील. निवडणूक आयोगाची गरज नाही. निवडणूक आयोग हा तटस्थ निपक्ष असतो, तो संविधानानुसार काम करतो. पण गेल्या 10 वर्षात निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एखादी एक्सटेंडेड ब्रँच, एखादी शाखा असावी अशा प्रकारे काम करतो. जर भारतीय जनता पक्ष EVM बनवणाऱ्या भारतीय सरकारी उपक्रमात संचालक म्हणून काम करू शकतात, तर भारतीय जनता पक्षाचे दोन कार्यकर्ते यापुढे निवडणूक आयोगाच्या रिकाम्या जागी काम करतील. कारण शेवटी निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांच्या सूचनेनुसार म्हणण्यापेक्षा आदेशानुसारच काम करतो. हे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ह्यांच्या संदर्भात या निवडणूक आयोगानं जे निर्णय घेतले किंवा निर्णय घ्यायला लावले, पक्षांतर विरोधी कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन झालेलं असताना, 10 शेड्यूलची मोडतोड केलेली असताना सुद्धा हाच निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळे मिटून बसला. कारण भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली त्यानेच नेमलेले हे लोक काम करतात. त्याच्यामुळे निवडणूक आयोग असला काय किंवा नसला काय या देशाला काही फरक पडत नाही.
मात्र आत्ताच राजीनामा देणं, तोंडावरती निवडणुका येत आहेत.
काहीतरी मोदी शहांचा एक नवीन डाव असेल याच्यामध्ये ना. तो काय फार नैतिकतेच्या मुद्द्यावरचा राजीनामा नाही आहे. राजीनामा अशा वेळेला नैतिकतेच्या मुद्द्यावर जर कोणी दिला असेल तर मी मान्य करतो. मुळात ती नेमणूकच अनैतिक होती. अनैतिक पद्धतीनं झालेली नेमणूक आणि ती व्यक्ती नैतिक कारणासाठी राजीनामा देईल, हा ज्याने नेमला त्यांनीच त्याला दूर केलं, त्या जागी अजून एक उपयुक्त व्यक्ती येईल. त्यांची सध्याची काय वचवच सुरू आहे बरं, काही त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे, काही त्यांचं नैराश्य आहे, दुसरं काही नाही. निराश झालेला माणूसच अशा प्रकारे बोलू शकतो, ज्याला वैफल्य आहे बरं का, ज्याने सर्वस्व गमावलेलं आणि गमावायला जातो आहे तोच अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतो. उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारे महाराष्ट्रात तुफान निर्माण केलं आहे त्या तुफानाची त्यांना भीती वाटते. उद्धव ठाकरे यांना संपवण्याचा, त्यांचा पक्ष संपवण्याचा आमचा हर कोशिश प्रयत्न या फडणवीस छाप लोकांनी केले बरं का, पण काही फायदा झाला नाही. ज्यांच्या कचऱ्याच्या डंपरमध्ये हे बसले आहेत, तो डंपर आहे तो कचऱ्याचा डंपर आहे आणि त्या कचऱ्याच्या डंपरमध्ये बसून भारतीय जनता पक्षाचा प्रवास सुरू असेल बरं का, तर महाराष्ट्र डम्पिंग ग्राउंड नाही, हा सगळा कचरा या डंपरसह आम्ही महाराष्ट्राच्या सीमापार गुजरातमध्ये नेऊन टाकणार आहोत, हे मी फडणवीसांना आता सांगू इच्छितो.
सर, सीट शेयरिंग को लेकर
खरी कट्ट्यार काळजात घुसली आहे असं देखील त्यांचं मत. खरी कट्ट्यार काळजात घुसलेली आहे.
आधी कट्टार कमरेवर बाळगायला शिका. हे चाकू सुरेवाले आम्ही लोक आहोत बरं का. ही शिवसेना चाकू सुऱ्यातून वाढलेली आहे, हे आम्हाला शिकवू नका कट्टारीच्या गोष्टी, या नाटकी. हे आमची कट्टार घुसली ना ती कुठे घुसते त्यांना माहिती आहे आणि कोणत्या भोकात घुसते ती.
सर, सीट शेयरिंग को लेकर क्या अभी निर्णय हो पाया है? क्या अंतिम बैठक कब होगी महाविकास आघाड़ी की सीट शेयरिंग?
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आधी तुमचं जागा वाटप नीट करा. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्र हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन जे डंपर आहेत ना कचऱ्याचे, त्यांच्या हातून निसटतो आहे पूर्णपणे. याच्यामुळे महाराष्ट्रातून लोकांनी मोदींना जाऊन विनंती केलेली आहे की तुम्ही महाराष्ट्रातून निवडणूक लढा आणि मोदी बहुतेक ती निवडणुकीची ऑफर स्वीकारतायत की महाराष्ट्रात तुम्ही निवडणूक लढलात तर किमान आम्हाला 4-5 जागा मिळतील. आणि मोदींच्या डोक्यात असं आहे की गडकरींचं तिकीट कापून नागपुरातून लढावं किंवा पुण्यातून लढावं. ते यासाठी की उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस हे एकत्र येऊन 40च्या वर जागा जिंकतायत. ते जर रोखायचं असेल तर मोदींना महाराष्ट्रात निवडणूक लढावी, नागपुरातून लढावी किंवा पुण्यातून लढावी. म्हणजे हे त्यांची भीती आहे, फ्रस्ट्रेशन, हे वैफल्य. तर परत सांगतो, अभंग नीट वाचा तुकोबांचे, आणि त्यातलं जे सुंदर असं एक अभंगातलं एक ओवी आहे, ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजारा, ते फडणवीस यांच्यासारख्या भारतीय जनता पक्षाच्या बेईमान गद्दार, ज्याने महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, अशा लोकांसाठी आहे. परत आमच्या नादाला लागू नका.
सर, पुण्यामध्ये फडणवीसांचा कार्यक्रम सुरू आहे आणि तो कार्यक्रम सुरू असताना फडणवीस दोन वेळा फोनवरती कोपऱ्यात जाऊन बोलतायत.
Sir, seat sharing को लेकर।
त्यांच्यामध्ये देखील जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाहीये.
बघा, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न आहे. ते कोपऱ्यातच जाऊन बोलतात ना. कोपऱ्यात कोण बोलतात? मर्द कोपऱ्यात जाऊन बोलत नाही, मर्द समोर खुलेआम बोलतात.
Loknayak News.